ಸಂಘಟನೆ um

मागासवर्गीयाचे हृदय सम्राट माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोळे साहेब यांच्या आदेशानुसार पुण्यामध्ये जवळजवळ महारवतीचा जो घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्यासंबंधात आम्हाला आंबोर साहेबांनी आदेश दिलेले आहेत की पूर्ण महाराष्ट्रभर पर आत्तापर्यंत जे धनदानगेने जमिनी लाटलेले आहेत ते जम जमिनी कुठक्या पैशात घेऊन त्यांना वेगवेगळे अमिष दाखवून त्यांच्या जमिनी लाटून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही भीमशक्ती सामायिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचं ठरवलं त्यामुळं हे सोलापूर शहरामध्ये आमच्या साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन केलेलं आहे पुढची भूमिका काय असणार आहे पुढची भूमिका आम्ही अजित पवार तोपर्यंत राजीनामा देत नाही आणि तोपर्यंत त्यांची भ्रष्टाचार ही मालिका संपत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार एवढं बोलून मी तो शकतो ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी गुंडवा या ठिकाणी असलेली जमीन महारवतनाच्या नावानं असलेली जमीन अठराशे कोटीची जमीन जवळजवळ तीनशे कोटी रुपयेमध्ये त्यांनी या ठिकाणी गेली आणि ती ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली आणि महाराष्ट्रामधून माननीय आदरणीय आमच्या संघटनेचे नेते चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांच्या आदेशानुसार बाबा ह्या अशा पद्धतीनं आपल्या महारवतनी जमीन लाटत आहेत त्यांना कुठंतरी या ठिकाणी आळा घालण्यासाठी संघटनेच्या वतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं पाहिजे केलं पाहिजे कमीत कमी त्यांची जागा या ठिकाणी दाखवून देण्यासाठी आणि आमच्या आजपर्यंत घेतलेल्या ज्या जमीन आहेत महारवती जमीन असतील इनामी जमीन असतील कायडान जमीन असतील किंवा या ठिकाणी दिलेल्या फॉरेस्टच्या जमीन असतील ह्या जमिनी बळकवण्याचं काम ही या महाराष्ट्राने असलेली धनधानगी उद्योगपती व्यापारी या सर्वांनी या ठिकाणी गेळगृत केलेलं आहे तेव्हा त्या जमिनी आम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी मिळाव्यात अशी या ठिकाणी आमच्या आमदार खासदार खंडोरा खं, हंडोरे साहेबांची या ठिकाणी मागणी आहे आणि त्या मागणीनुसार आम्ही या ठिकाणी आंदो सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने केलेलं आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी आमच्या जमिनी जर परत नाही मिळाल्या आणि अशा पद्धती प्रकार वाढत असतील तर या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटना आजच्या प्रमाणे रोजच या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याशिवाय राहणार नाही ते असं नाही नाही भारत पवाराचा त्या ठिकाणी असलेल्या बोपोडी जमिनीचा या ठिकाणी जो संबंध होता किंवा त्याचं जे प्रकरण बाहेर आलं जो दोन नंबरचं त्यामध्ये त्यांनी खुलासा केला की त्याच्यामध्ये संबंध नाही परंतु ह्या जमिनीमध्ये त्यांनी संपूर्ण त्याचं बॉन्ड घेतलेला आहे ते सह्याचे पत्र आहेत बाहेर स म्हणजे प्रसिद्धी माध्यमामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत त्यामुळे ते नाही असं म्हणायचंच नाही अजित पवारसुद्धा असंच सांगतात की माझ्यावर या ठिकाणी निवडणूक आली की माझ्यावर आरोप होतात मग तुम्ही करायचंच कशाला अशा पद्धतीने गुन्हा आम्हाला म्हणायचं आहे तुम्ही एक जबाबदार व्यक्ती